डोंगरगाव, तालुका अकोले येथील अभिनव नगर परिसरात बिबट्याने पाच शेळ्यांचा फडशा पाडल्याची घटना नुकतीच घडली आहे. डोंगरगाव येथील गोरख विष्णू आमरे यांच्या डोंगरगाव येथील अभिनव परिसरातील राहत्या घराशेजारील पडवीतून रात्रीच्या वेळी बिबट्याने पाच शेळ्यांवर हल्ला चढवत तेथेच दोन शेळ्यांचा फडशा पाडला. बाकी तीन शेळ्या जवळच असलेल्या गिन्नी गवतात नेऊन मारल्या. बिबट्याच्या हल्ल्यात पाच शेळ्यांचा मृत्यू झाला आहे. या घटनेची माहिती वनविभागाला कळवल्यानंतर वन अधिकारी पंकज देवरे यांच्या आदेशान्वये वनरक्षक पाडेकर यांनी घटनास्थळी येऊन तातडीनं पंचनामा केला. झालेल्या आर्थिक नुकसानीची लवकरात लवकर भरपाई मिळावी अशी मागणी केली. डोंगरगाव आणि गणोरे परिसरात नेहमीच बिबट्याचं दर्शन होतं. पशुधनाचं नुकसान होत आहे. त्यामुळे शेतकरी वैतागला आहे. या सर्व घटनांमुळे शेतकरी रात्रीच्या वेळी शेतात पाणी भरताना बिबट्यांच्या दहशतीखाली असतो. केव्हा बिबट्याचं दर्शन होईल ते सांगता येत नाही. बिबट्याच्या भीतीमुळे परिसरात भीतीचं वातावरण आहे. त्यामुळे वनविभागाने या भागात पिंजरा लावून बिबट्याला ताबडतोब जेरबंद करावं अशी मागणी माजी सरपंच अशोकराव उगले आणि अभिनव नगर परिसरातील ग्रामस्थांनी, शेतकऱ्यांनी केलं आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.